करमाळा पोलीस स्टेशन येथे तक्रार निवारण दिनाचे आयोजन. करमाळा पोलीस स्टेशनच्या वतीने करमाळा पंचायत सभागृह येथे तक्रार निवारण दिनाचे आयोजन सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद घुगे उपस्थित होते. तर या तक्रार निवारण दिनी करमाळा पोलीस स्टेशनच्या वतीने दर शनिवारी आयोजन करण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. या तक्रार निवारण कार्यक्रमामध्ये तालुक्यातील सर्वांनी सहभाग घेऊन जास्तीत जास्त तक्रारीचा निपटारा करावा, असेही आवाहन यावेळेस करमाळा पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आलेले आहे. सदरच्या कार्यक्रमासाठी पोलीस पाटील संघाचे तालुकाध्यक्ष संदीप शिंदे पाटील व पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस बांधव उपस्थित होते.